नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मगच्या येणाऱ्या भागात असं पाहायला मिळणार आहे. आता सायलीला कळालेलं असतं की ह्यांचं काहीतरी चाललेलं आहे. अश्विन भाऊजी हातात काय धरले होते हा मोठा संशय सायलीला आलेला असतो. सायली मनातल्या मनात इतकं विचार करत असते की हे काय आहे, मला समजून घ्यायलाच हवं. आता सगळेजण फॅमिली कोर्टात सगळेजण इथं आलेले असतात. सायलीला मात्र कळत नसतं की हे चाललेलं आहे. इकडं प्रियाला कोणाचा तरी कॉल आलेला असतो. प्रिया मात्र बाहेर कॉलमध्ये बोलायला गेलेले असते. तितक्यातच तिथं अर्जुनला सुद्धा कोणाचा तरी कॉल आलेला असतो. अर्जुनसुद्धा तिथे बोलायला गेलेला असतो. प्रिया हे कोणाशी बोलत असते हे माहीत नसतं, पण अर्जुनला पण अर्जुनचं लक्ष नसतं प्रियाकडे. मग दोघेही एकमेकांकडे बघतच नसतात, दोघेही बोलत असतात. प्रिया मात्र इथं कोणाला तरी बोलत असते. सायलीला मात्र इतका डाऊट आलेला असतो, खरंच अश्विन भाऊजींचं लग्न आहे की काय, अश्विन भाऊजी मंगळसूत्र घेऊन गेले की काय, असं सायलीला वाटत असतं. तितक्यात तिकडे कोणाचा तरी फोन वाजत असतो. सायली म्हणत असते कोणाचा फोन वाजत आहे, म्हणून सायली उचलायला घेऊ जाते आणि तिथे कल्पनाचा फोन विसरून गेलेली असते कल्पना. मग तिथे कल्पनाचा कल्पनाला कोणाचा तरी कॉल आलेला असतो. कल्पना म्हणजे आईंना फोन कोणाचा आलेला आहे म्हणून सायली उचलते. तितक्यात तो म्हणतो की हे ना हार आणि पेढेचा बॉक्स कुठे पार्स पार्सल कुठे पाठवायचं आहे, कोर्टात पाठवायचं आहे की घरी पाठवायचं आहे, मला सांगा बघूया. आता सायलीला इथे इतका मोठा शॉक बसलेला असतो की सायली म्हणते हे ऑर्डर कोणी दिलं, हे हार वगैरे कोणी सांगितलं तुम्हाला, असं सायली विचारते. मग ते म्हणतात की कल्पना सुभेदार यांनी ऑर्डर दिलेली आहे. क आईंनी तुम्हाला ऑर्डर दिलेली आहे, असं सायली पूर्ण घाबरून गेलेली असते. प्रिया मात्र अजून फोनवर बोलत असते. तितक्यात अर्जुनचं लक्ष त्या प्रियाकडे जाते. अर्जुन तिला पाहतो की ही तन्वीच आहे की काय, त्याला डाऊट आलेला असतो. मग ती खरंच तन्वीच असते, ती फोनवर बोलत असते. आता इकडे सगळेजण कोर्टात सही करण्यासाठी उभारलेले असतात. मग इकडे प्रतिमा म्हणते की आपण एक गोष्ट करूया का, आपण सायलीला सांगूया, म्हणजे ती इतकं तात्काळ लग्न आपलं मोडू शकणार नाही, तिला सांगूया ना आपण. सायलीला मात्र कळालेलं असतं की अश्विन भाऊजींचं लग्न आहे, म्हणून सायली म्हणते की कोणत्याही परिस्थितीत जाऊन मला हे लग्न थांबवायला पाहिजे. इथं अर्जुनला पण आता कळालेलं असतं की अश्विनचं लग्न तन्वीसोबत होणार आहे. सायली आता इतकं जोरात धावत जाते, तिला ती मनातल्या मनात म्हणत असते की त्या प्रियासोबत अश्विन भाऊजीचं लग्न होता कामा नये. जितक्यात आता सगळेजण सही करायला उभे चाललेले असतात, अश्विन आणि प्रिया, इकडे प्रतिमा आणि कल्पना, प्रताप सगळेजण आलेले असतात. सायली मात्र इतकी धावत असते की तिला कोणत्याही परिस्थितीत लग्न थांबवायचं असतं. मग सगळेजण सायली येण्याच्या आधी लग्न उरकून टाकूया म्हणून वकील त्या प्रियाच्या हातात पेन देतात. प्रिया आत्ता काही सही करणारच असते, तितक्यात सायली येते. आता येणाऱ्या भागात खूप रंजक ठरणार आहे, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.